नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषा सुद्धा सादर करत असतो. आज आपण समजून घेऊया संत ज्ञानेश्वरांचे चरित्र या सोप्या प्रश्नमंजुषेद्वारे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. संत ज्ञानेश्वर यांचा जन्म कोणत्या गावात झाला? मित्रांनो, संत ज्ञानेश्वर यांचा जन्म इसवी सन 1275 साली महाराष्ट्रातील पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठी असलेल्या आपेगाव या गावात झाला. संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोणत्या कुळात झाला? मित्रांनो, संत ज्ञानेश्वर आपेगावमधील देशस्थ ब्राह्मण कुळात जन्मले होते. संत ज्ञानेश्वरांच्या पूर्वजांना या गावामध्ये कुलकर्णी वतन होते. संत ज्ञानेश्वर यांच्या वडिलांनी काय केले होते ज्यामुळे त्यांना गावाने वाईट टाकले? मित्रांनो, ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे मुळात विरक्त संन्यासी होते. विवाहित असतानाच त्यांनी संन्यास घेतला आणि ते काशीला गेले. त्यांच्या गुरूंना ते विवाहित असल्याचे समजताच त्यांच्या गुरूंनी त्यांना परत पाठवले. त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर विठ्ठलपंतांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई अशी 4 अपत्ये झाली. त्या काळी संन्याशाची मुले म्हणून सर्व समाज या चौघा भावंडांची हेटाळणी करीत असे. संन्यासाचे कुटुंब म्हणून गावाने त्यांना वाईट टाकले होते. संत ज्ञानेश्वर यांच्या वडिलांनी कोणते प्रायश्चित्त घेतले? मित्रांनो, गावाने विठ्ठलपंतांच्या कुटुंबाला वाईट टाकले आणि त्यांच्या मुलांची मुंज करण्याचे आळंदीच्या ब्राह्मणांनी नाकारले.
त्यावर उपाय काय असे विठ्ठलपंतांनी धर्मशास्त्रींना विचारले. तेव्हा या त्यांच्या गुन्ह्याला केवळ देहदंडाची शिक्षा आहे असे धर्मपंडितांनी सांगितले. आपली मुले संस्कारांपासून वंचित राहू नये आणि त्यांचे भविष्यात भले व्हावे यासाठी विठ्ठलपंतांनी आणि त्यांच्या पत्नी रुक्मिणीबाई यांनी आत्महत्या करून देहांत प्रायश्चित्त घेतले. आईवडिलांच्या मृत्यूनंतर ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांशी लोक कसे वागले? मित्रांनो, आपल्या माता-पित्याच्या दुर्दैवी मृत्यूनंतर निवृत्तीनाथ आपल्या धाकट्या भावंडांना घेऊन आपेगावला आले. तेथील नातेवाईकांची काही मदत होईल अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु सर्व नातेवाईकांनी या पोरक्या झालेल्या मुलांकडे पाठ फिरवली आणि मदतीचे सर्व दरवाजे बंद केले. अशा परिस्थितीमध्ये ते आळंदीला परतले, परंतु तेथील समाजाने त्यांना वाईट टाकले होते आणि त्यांना खूप त्रास दिला. त्यांना अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टीसुद्धा नाकारण्यात आल्या. ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना पावित्र्याचे प्रमाणपत्र कोणी दिले? मित्रांनो, त्या काळी पैठण हे ज्ञान मिळवण्याचे एक महत्त्वाचे ठिकाण होते. ज्ञानेश्वरांना एक प्रयत्न म्हणून तेथील ब्राह्मणांकडून आपल्या पावित्र्याचे प्रमाणपत्र घ्यावे असे मनात आले. ज्ञानेश्वरांच्या आग्रहाखातर निवृत्तीनाथ आपल्या भावंडांना घेऊन पैठणला आले, पण तेथील ब्राह्मणांनी सुद्धा त्यांचा अव्हेर केला. तेव्हा ज्ञानेश्वरांनी म्हटले, देव हा सर्व ठाई असतो, त्यामुळे कोणाचा अव्हेर करू नये. त्यांनी असे म्हणताच तेथील ब्राह्मणांनी त्यांना तेथून जाणाऱ्या एका रेड्याच्या तोंडी वेद म्हणवण्याचे आव्हान दिले. असे म्हणतात की ज्ञानेश्वरांनी त्या रेड्याच्या डोक्यावर हात ठेवताच तो रेडा एखाद्या ब्राह्मणाने म्हणावे तसे वेद म्हणू लागला. हा चमत्कार तेथील ब्राह्मणांनी पाहिला आणि त्यानंतर त्यांना हार मानावी लागली आणि ज्ञानेश्वरांच्या दैवी शक्तीला हात जोडावे लागले. या घटनेमुळे तेथील ब्राह्मणांनी ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना पावित्र्याचे प्रमाणपत्र दिले. संत ज्ञानेश्वरांचे गुरु कोण होते?
मित्रांनो, संत ज्ञानेश्वर म्हणतात, देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. यातून ते सांगतात की त्यांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ हेच त्यांचे गुरु आहेत. संत निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना उमजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला होता. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी रचली? मित्रांनो, आपल्या गुरुच्या म्हणजेच संत निवृत्तीनाथांच्या आदेशानुसार संत ज्ञानेश्वर यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी नेवासे येथे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ रचला. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ऐकवून सच्चिदानंद बाबा यांच्याकडून लिहून घेतली. ज्ञानेश्वरीला फक्त त्यातील तत्त्वज्ञानामुळे महत्त्व नाही, तर ते एक अद्भुत कल्पनाशक्ती असलेले काव्य आहे. यामध्ये वापरलेली साजेशी अलंकारिक भाषा ज्ञानेश्वरांचे भाषेवरील प्रभुत्व दर्शवते. सर्वसामान्यांना संस्कृतमधली भगवद्गीता समजावून सांगण्यासाठी लिहिलेला ज्ञानेश्वरांचा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ समजला जातो. ज्ञानेश्वरी ग्रंथाचे मूळ नाव काय आहे? मित्रांनो, ज्ञानेश्वरांनी संस्कृत भाषेतील भगवद्गीतेचे ज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मराठी भाषेत मांडले. त्यांनी भगवद्गीतेतील गहन अर्थासंबंधी त्यांच्या ग्रंथात भाष्य केले आहे. त्यामुळे या ग्रंथाचे नाव त्यांनी भावार्थ दीपिका असे ठेवले. हाच ग्रंथ ज्ञानेश्वरी म्हणून प्रसिद्धी पावला. ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना कशाच्या स्वरूपात आहे? मित्रांनो, ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी ओवीबद्ध रचनेत आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे 9000 ओव्या आहेत. प्रत्येक ओवीत 4 ओळी आहेत, ज्यापैकी पहिल्या 3 ओळींमध्ये यमक जुळवलेले दिसून येते. पुढीलपैकी कोणता ग्रंथ ज्ञानेश्वरांनी लिहिला?
मित्रांनो, ज्ञानेश्वरीचे निर्माण केल्यानंतर जेव्हा ज्ञानेश्वर आपले गुरु निवृत्तीनाथांकडे गेले तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरांना काहीतरी स्वतःचे करण्यास सुचवले. त्यांच्या सूचनेनुसार ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये त्यांनी तत्त्वज्ञान आणि योगामधील अमृतासम असलेले अनुभव सांगितले आहेत. चांगदेवांना उपदेश करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? मित्रांनो, चांगदेव हे महान योगी 1400 वर्षे जगले असे मानले जाते, पण त्यांचा अहंकार गेला नव्हता. त्यांच्या कानावर संत ज्ञानेश्वरांची कीर्ती पडली तेव्हा त्यांना ज्ञानेश्वरांच्या भेटीची उत्कंठा लागली. भेटण्यापूर्वी पत्र पाठवावे असा विचार करून त्यांनी पत्र लिहायला घेतले, पण ज्ञानेश्वरांना काय म्हणून संबोधावे या संभ्रमातून त्यांनी कोरेच पत्र पाठवले. हे पाहून योगी चांगदेवांमध्ये आत्मज्ञानाची आणि गुरुकृपेची कमतरता आहे असे निवृत्तीनाथांच्या लक्षात आले. तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरांना पत्राचे उत्तर लिहिण्यास सांगितले. यासाठी संत ज्ञानेश्वरांनी उपदेशपर लिहिलेले 65 ओव्यांचे पत्रच चांगदेव पासष्टी ग्रंथ म्हणून प्रसिद्धीस पावला. देवाचे नामस्मरण करण्यासाठी अभंगाच्या रूपात केलेली रचना म्हणजे काय? मित्रांनो, देवाचे नामस्मरण करण्यासाठी केलेली अभंग रचना म्हणजे हरिपाठ. वारकरी संप्रदायात हरिपाठाला महत्त्वाचे स्थान आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव आणि संत निवृत्तीनाथ यांनी हरिपाठाचे अभंग रचलेले आहेत. यामध्ये मुख्यत्वे करून संत ज्ञानेश्वर महाराज कृत हरिपाठाचे अभंग जास्त गायले जातात. संत ज्ञानेश्वरांचे समकालीन संत कोण होते? मित्रांनो, इसवी सन 1270 साली जन्मलेले संत नामदेव हे संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले. संत नामदेव प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होता असे मानले जाते. संत नामदेव हे वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक होते. त्यांनी भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रसार केला. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य त्यांनी स्वकर्तृत्वाने केले.
खालीलपैकी कोणता गुण संत ज्ञानेश्वरांच्या लेखनात प्रकर्षाने दिसतो? मित्रांनो, संत ज्ञानेश्वर त्यांच्या पसायदानातून म्हणतात, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. ज्ञानेश्वरांनी आपल्या विचारांना आणि शिकवणींना सोप्या भाषेत मांडले. त्यांच्या लेखनातून सर्व सजीवांबद्दल करुणाभाव व्यक्त होतो. संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी घेतली तेव्हा त्यांचे वय किती होते? मित्रांनो, संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी इसवी सन 1296 साली आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. त्यामुळे वारकरी भक्तांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी आळंदीला खूप मोठे महत्त्व आहे. क्षेमा लागी जीव उतावीळ माझा, म्हणवुनी स्फुरताती बाहो, क्षेम देऊ केले तव मिची मी एकली, आसवाला जीव राहो. ज्ञानेश्वर म्हणतात, पांडुरंग परमात्म्याला आलिंगन देण्यासाठी माझा जीव उतावीळ झाला आहे. जीवित कार्य पूर्ण झाल्यामुळे आता या शरीरात गुंतून पडण्यात अर्थ नाही आणि म्हणूनच परमतत्वात कायमचे विलीन होण्यासाठी श्री ज्ञानेश्वरांनी कोवळ्या तरुण वयात संजीवन समाधी घेतली. मित्रांनो, ज्ञानेश्वर चरित्रावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.